नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुमचं रीना ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि तुम्हाला मला सांगायचं आहे की प्राण्यांबद्दल. तर प्रा प्राणी मला खूप आवडतात. मला कुत्रं, मांजर, बकरी असं नाही का, म्हणजे सगळे प्राणी आवडतात. आणि कधी मला साप दिसला, साप जर कधी कधी आमच्या इथं आला ना, तर मी कधी मारू देत नाही. मी मारू देत नाही का, तर मला असं वाटतं की त्याच्यामध्ये आपलं म्हणजे नाही का, ते देवाच्या रूपात पण येऊ शकतोय, देवाच्या रूपात पण साप येऊ शकतो, म्हणून मी मारू देत नाही. मला असं वाटतं की मी ज्या देवाला मानते बाळूमामाला, तर मला असं वाटतं की बाळूमामा रक्षण करतात माझ्या घराच्या आजूबाजूला, की कारण की बाळूमामाच्या ह्याच्यामध्ये सांगितलेलंच आहे की बाळूमामा साप बनून आपलं रक्षण करत असतो. त्यामुळे मी सापाला मारू देत नाही. आणि कधी मला साप दिसला पण नाही, आणि एकदा दिसला होता तर त्याला मी मारू नाही दिला. तर म्हणजे कसं, आणि प्राणी तर मला खूप आवडतात. प्राणी कोणतेही असो मला खूप आवडतात. आणि त्या प्राण्यांना मी लई जीव लावते. आपल्या जसं लेकरांना जीव लावतो तसंच मी प्राण्यांना पण जीव लावते. माझ्याकडं आता दोन दोन कुत्रे, त्या कुत्र्यांना पण मी लई जीव लावते. त्यांना सकाळ संध्याकाळ बिस्किटचे पुडे तर आहेच, त्यांना बिस्किटचे पुडे देते. त्यांना जेवायला असतंय गरम चपाती त्यांना मी देते. गरम गरम चपाती जसं आपण लेकरांना देतो ना, तसं पहिले मी करून त्यांना आवाज देऊन देत असते. तर माझं एक कुत्रं आहे, ते तुम्ही बघितलंच असाल व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर मी मला खूप कुत्रे, मांजरी, बकरी सगळे आवडतात. आणि माझ्या बकरी तर अशा आहेत ना की त्या आवाज दिला तरी ऐकतात. त्यांना आवाज दिला, त्यांचे नाव आहेत, त्यांना आवाज दिला तरी माझ्या बकऱ्या आवड आवाज ऐकतात माझा. एवढे भारी आहेत माझ्या बकऱ्या. म्हणजे कसं, मला एक सांगायचं होतं तर मी ते सांगते की प्राण्यांमध्ये आणि माणसामध्ये फरक असतो, पण प्राणी प्राणी कसे असतात माहिती आहे का? प्राण्यांना आपण जीव लावला ना तर ते ते खूप चांगले असतात. आणि माणसांना आपण जीव लावला ना तर माणूस कधीही आपल्याला धोका देतोच. कोणतेही असू द्या, ते जवळचे असू नाहीतर लांबचे असू. बघा तुम्ही, ते मुकं जनावर तरी चांगलं असते, पण माणसं नाही. हे लक्षात घ्या, लक्षात घ्या. आणि तुम्ही म्हणजे नाही का, बघा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.